यादव आघाडीचा युवा कार्यकर्ता माननीय कपिल योगेश हुक्केरी यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. यादव आघाडीचा युवा कार्यकर्ता माननीय कपिल योगेश हुक्केरी यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच पेठवडगावच्या नगराध्यक्षपदी आदरणीय विद्याताई पोळ यांना विराजमान करून पेठवडगाव शहर आयडियल करण्याचा संकल्प त्यांच्या वतीने घेण्यात आला.
नमस्कार, मी कपिल योगेश हुक्केरी, अ, यादव आघाडीचा एक अ, युवा कार्यकर्ता. अ, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तसेच अ, यादव पॅनल परिवाराकडून अ, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली सर्व वडगाववासियांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची व भरभराटीची जावो हीच अ, आई अंबाबाई चरणी प्रार्थना असेल. तसेच अ, या दीपावलीनिमित्त अ, येणाऱ्या वडगावच्या अ, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आदरणीय ताईसाहेब तसेच यादव आघाडीचे वीसच्या वीस नगरसेवकांना एक विक्रमी मताधिक्यानं अ, निवडून देऊन आदरणीय अ, ताईसाहेबांना आपण नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर विराजमान करून वडगावला एक अ, आयडल बनवण्याचा या दीपावलीनिमित्त आमचा संकल्प असेल.